जय महाकाली थीमने कोपरगावकरांचे लक्ष वेधले. जय महाकाल मित्र मंडळाकडून गणेश विसर्जन मिरवणुकीत श्री गणरायाला वाजत गाजत निरोप. कोपरगाव शहरात गेल्या 10 दिवसांपासून उत्साह, भक्तिभाव आणि विविध उपक्रमांच्या माध्यमातून गणेशोत्सवाची रंगत वाढणाऱ्या जय महाकाल मित्र मंडळाने या वर्षीच्या विसर्जन मिरवणुकीत खास आकर्षण ठरलेली भव्य जय महाकाली थीम सादर करून कोपरगावकरांची मने जिंकली. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाची युवासेना शहर प्रमुख व सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे पैलवान गगनभैया हाडा यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाने गणरायाची भव्य अशी मिरवणूक काढत श्री गणेशाला जल्लोषात निरोप दिला. दरवर्षी गणेश विसर्जन मिरवणुकीत विविध सांस्कृतिक, धार्मिक उपक्रम, कवायती व नाटिका सादरीकरण यांचा समावेश असतो. यावर्षी देखील दिल्लीवरून खास कोपरगावकरांसाठी आणलेली जय महाकाली थीम या मिरवणुकीत साकारून ही थीम सर्वांचेच मुख्य आकर्षण ठरली. यावेळी कलाकारांनी सादर केलेल्या देखण्या कलाआविष्काराने उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करत दाद दिली. कोपरगावकरांनी मंडळाचे तसेच अध्यक्ष पैलवान गगनभैया हाडा यांचे मनपूर्वक कौतुक केले. या यशस्वी गणेशोत्सवासाठी मंडळाचे संस्थापक पैलवान गगनभैया हाडा, अध्यक्ष वैभव शेलार, कार्याध्यक्ष काना हाडा, उपाध्यक्ष विनय टाक, मिरवणूक प्रमुख राहुल हाडा व स्वप्नील निर्भवणे, खजिनदार पियुष सैंदाने, संघटक रितेश वाघिले, संयोजक करण पाठोळे व दिनेश मरसाळे, सचिव याकूब शेख, नियोजन प्रमुख मंगेश सूर्यवंशी आदींनी विशेष परिश्रम घेतले.